M P S C दोन हजार पंचवीस लेखी परीक्षा अवघड आहे का, हा नवीन टॉपिक घेऊन मी तुमच्या पुढे आलो. नमस्कार, मी manohar bhole rajmudra academyच्या ट्रस्टेड ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आपण राजमुद्रा ऑनलाईनच्या माध्यमातून नऊ बॅचेस आजपर्यंत चांगल्या यशस्वीरित्या चालवल्या, राज्यसेवेच्या सांगतो. आता आपण दहावी बॅच अनाऊन्स केली, पुढे बॅचेस होतील. या बॅचला आपण जो एम पी एस सीचा बदललेला सिलेबस आहे त्या अनुषंगानं घेतोय. एम पी एस सीचा जो बदललेला सिलेबस आहे त्या अनुषंगानं घेतोय. प्रिलिम्स रिमेन सेम, पण मेन्सचे जे काही सिलेबस ॲड झाला, art and culture, world history, गव्हर्नन्सचा part असू द्या, डिझास्टर मॅनेजमेंट असू द्या, एथिक्स असू द्या, एस ए असू द्या, हे सगळं आपण या बॅचेसला बदललेल्या सिलेबसनुसार घेणार आहेत. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही याचा फायदा घेऊ शकता. उत्तर लेखनाचा मुद्दा असेल तर काही उत्तरं तपासून देण्यास येते, सगळं तर देणे शक्य नाही, ते कुठंच नसते कोणतंही. Even you can go through offline, काही उत्तरं तपासून देण्यात येते काही. तर आपल्या मूळ मुद्द्यावर येऊया. लेखी परीक्षा अवघड आहे का? तुम्हाला माहिती आहे का, जे काही काही वर्ष झाले विद्यार्थी मित्र अभ्यास करतायत त्यांनी लेखी परीक्षा आल्यानंतर they shifted to combine एक ग्रुप बी, ग्रुप सी, सरळ सेवेच्या परीक्षा, तिकडे ते शिफ्ट झाले. हे बघा, परीक्षेचं पॅटर्न काय असावा, सिलेबस काय असावा, हा महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगाचा अधिकार. त्या दृष्टीनं आपण आपल्याला तयार करणं हे आपलं वैशिष्ट्य असावं. पॅटर्न बदललाय, सगळा सिलेबस नाही. अगोदर लक्षात किती ठेवतो ते महत्त्वाचं होतं, आता लिहितो किती ते महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळं अशी शिफ्टिंग करण्यापूर्वी हे लेखी आलं मग मला आता नको, मी दुसरीकडे जातो, असं नका करू. तुम्ही मी काय म्हणतो ते पहिले शांत चित्तानं ऐका, पटते का बघा, पटलं तर ठीक आहे, नाही तर तुम्ही शिफ्ट व्हा. पण काही सारासार विचार न करता तुम्ही शिफ्ट होण्याचा विचार नका करू. आपल्यात क्वालिटी आहे ते डेमॉन्स्ट्रेट करायला काय प्रॉब्लेम आहे? मूळ मुद्दा हा आहे की ही परीक्षा अवघड आहे का? लेखी परीक्षेचा पॅटर्न होणं हे अवघड आहे का? मी बोललो नाही. माझे काही मुद्दे तुम्हाला पटतात का बघा. मी का म्हणालो नाही मला सांगा. दहावीपर्यंत एम सी क्यूज होते का? नाही. लेखी पॅटर्नच होतं ना, आपल्याला उत्तर लिहायची सवयच आहे ना. बारावी तुमचं एम सी क्यूज पॅटर्नमध्ये झालं का? नाही, लिहावंच लागले ना उत्तरं. पदवीचं शिक्षण किती जणांना एम सी क्यू पॅटर्नमध्ये झालं सांगा ना मला. मग तुम्ही इंजिनिअरिंग असू द्या का तुमचं डॉक्टर असू द्या का तुमचे कला, वाणिज्य, विज्ञान, ॲग्री काही असू द्या, मला सांगा ते एम सी क्यूज पॅटर्नमध्ये होतं का? नाही. अरे मग फ्रेंड्स, आपली आयुष्याची किमान एकवीस वर्ष लिहिण्यात गेली. पहिली चार पाच द्या सोडून ते, पण साधारणतः पंधरा एक वर्षाच्या म्हणजे आपण साधारणतः जेव्हा लिहायला लागलो तेव्हापासून आपण ग्रॅज्युएशन होईपर्यंत वयाची साधारणतः आपण अठरा आणि चार एकवीस बावीस वर्ष पूर्ण करतो.
तिथपर्यंत लिहित आलो. Then why worry? काय काळजीचं कारण आहे? पटला का तुम्हाला माझा हा मुद्दा? लिखाण हे परीक्षेचे भारत आपल्यामधल्या एक्झाम पॅटर्नचं स्वरूप हे लिखाणाशी संबंधित आहे. लहानपणापासून आपण तो करत आलो. दहावी बारावी असू द्या, मी तर हे काही उदाहरणं घेतली होती, तुम्ही बघा ना, पाचवी सहावी सातवी सुद्धा आपण लिहित आलोय. त्याच्यामुळे घाबरण्याचं कारण नाही. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा असा आहे की मागचे जे जुने विद्यार्थी मित्र आहेत ना, साधारणतः तीन चार वर्षे जे अभ्यास करतायत, त्यांची लिखाणाची सवय मोडली. पण परत मला तोच मुद्दा तुम्हाला विचारायचा आहे, बारावीपर्यंत ग्रॅज्युएशनपर्यंत लिहिलंयच ना, सवय मोडली काही दिवसासाठी, नष्ट नाही झाली. We can revive it through practice. अचूक लिहिण्याचा जर तुम्ही दिवाळीपर्यंत जरी सभा सराव केला तरी you can revive, तुम्ही ते पुनरुज्जीवित करू शकता, अवघड नाही आहे. ते सवय मोडली, नष्ट नाही झाली जुन्या विद्यार्थी मित्रांच्या. नवीनचा तर काही विषयच नाही. त्याच्यामुळं ग्रॅज्युएशनचा मुद्दा असू द्या, ही सवय मोडण्याचा मुद्दा असू द्या, या दोन गोष्टी लक्षात घ्या, तुम्हाला लक्षात येईल की हे अवघड नाही आहे. क्लिअर? पुढचा मुद्दा असा आहे, बऱ्याच विद्यार्थी मित्रांचं असं मत आहे की माझी इंग्रजीमध्ये कसं होईल. अरे पोरांनो, इंग्रजीचा एक पेपर आहे त्याच्यामध्ये, तो सुद्धा क्वालिफाय निकषाशी संबंधित आहे, ते सुद्धा तुम्हाला फक्त पंचवीस टक्के मार्क्स पाहिजे, तीनशे पैकी पंच्याहत्तर. तुम्ही twelfth fail चित्रपट पाहिला, त्यामध्ये त्या सरांनी तो निबंधाचा टॉपिक चुकीचा वाचून आले होते काहीतरी आणि ते निबंध चुकला, तरी ते साहेब I P S झालेच ना. Twelfth fail, Manoj Kumar Sharma साहेबांवर, I P S असलेल्यांवर हा चित्रपट आहे. एखाद्या भाषेला एवढं नका ना टेन्समध्ये नेऊ तुम्ही, ते क्वालिफाय आहे, बाकीचं तुम्हाला सगळं मराठीत लिहिण्याची मुभा आहे. त्यामुळे don't worry. English तुम्हाला पंचवीस टक्के मार्क्स मागते एक भाषा म्हणून, ते करता येण्यासारखं आहे. मी स्वतः माझं उदाहरण सांगत असतो की मी बी एस सीला मला माझं जे झालं दहावी बारावी, दहावीचं तर ठीक आहे, बारावीला तर इंग्रजीचं काही सांगण्यासारखं नाही तुम्हाला. बी एस सीला असताना पस्तीस मार्क वगैरे मित्रांच्या सहकार्याने आले, पण एम पी एस सीला मला भरपूर चांगले मार्क्स आले because I improved myself. It's possible. इंग्रजी कशी सुधारायची याच्यावरच आपण दोन व्हिडिओ घेतलेले आहेत, भाग एक आणि भाग दोन म्हणून, त्याचा तुम्हाला फायदा होईल. पण इंग्रजीचा बाऊ करून ह्या लेखी पॅटर्नमधून तुम्ही एक्झिट नका घेऊ, ते फक्त पंचवीस टक्के मार्क मागते अँड it's possible, काही अवघड नाही. कसे सुधारायचे ते आपल्या यूट्यूबच्या त्या दोन भागामध्ये मी बऱ्यापैकी दिलेलं आहे. क्लिअर झाला मुद्दा? इंग्रजीचा बाऊ करून आपल्याला हे सोडायचं नाही. आता पुढचा मुद्दा, पोरं म्हणले उत्तरं लिहावं लागतात. अरे पोरांनो, किती लिहावं लागतात ते पहिले तुम्ही बघा. शब्दसंख्या काय आहे? असं आहे का की हजार, दोन हजार, पाच हजार शब्द तुम्हाला लिहायचं? नाही. समजा दोनशे शब्दात लिहायचं, दोनशे शब्द. आता बघा, हा एक पेपर आहे, समजा एका ओळीमध्ये एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ शब्द बसतात. आपण ॲव्हरेज सात शब्द पकडू. एका याच्यामध्ये पंचवीस ओळी किमान आहेत, पंचवीस ओळी.
पंचवीस तर पावणे दोनशे. किती मोकळं मोकळं लिहिलं तरी माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला पाठपोट उत्तर लिहायचंय, back to back one page. बोला आता काय अवघड आहे तेवढं लिहिणं? काही नाही. उलट हे चॅलेंज आहे की तुम्हाला एवढ्या मोठ्या प्रश्नाला फक्त दोन अडीचशे शब्दात बसवायचं. विषय समजल्यानंतर हे लिहिणं काय अवघड आहे का? काहीच अवघड नाही. शब्दसंख्या लक्षात घ्या. लेखी पॅटर्न आला म्हणून घाबरू नका, त्याची शब्दसंख्या लक्षात घ्या, किती शब्दात लिहायचं आहे बाबा आपल्याला. उलट मी तर बोललो कमी शब्दात लिहिणं हे तुमच्या पुढचं चॅलेंज आहे. त्याच्यामुळं खूप मोठी उत्तरं नाही लिहायची, अजिबात घाबरू नका, अजिबात घाबरू नका. खूप मोठी उत्तरं नाही लिहायची. शब्दसंख्या पाहिलं तर तुम्हाला लक्षात येईल असं मी म्हणणार. त्याच्यामुळं डोंट वरी, अजिबात घाबरू नका. खूप काही नाही लिहायचंय, जे लिहायचंय ना ते कामाचं लिहायचं, बरोबर. चलो मग आपण या लेखी परीक्षेच्या डिमांड पाहूया. एक, तुम्हाला अचूक लिहिता आलं पाहिजे. बऱ्याचदा मी खून शब्दाचं उदाहरण देतो, न नळाचा आणि न बाणाचा खूपच मॅटर करतोय, बरोबर ना. अक्षर कसं असावं? सुंदर का नाही, असलं तर चांगलंच आहे ना सुंदर, पण नसलं तर बिघडत नाही. पण अचूक आणि स्वच्छ अक्षर असलं पाहिजे. कसं? अचूक आणि स्वच्छ. लक्षात राहील ही गोष्ट? अचूक आणि स्वच्छ अक्षर. विषय समजणे तुम्हाला खूपच गरजेचे आहे. मी परत सांगतो, परत अगोदर लक्षात ठेवावं लागायचं, आता समजला पाहिजे विषय. विषय व्यवस्थित समजला पाहिजे, ते खूप महत्त्वाची गोष्ट आहे. विषय समजल्यानंतर प्रश्न समजला पाहिजे. याच्यावर आपण एक सेपरेट भाग बघवला बनवलेला आहे, बघितला का नाही तुम्ही? बघा. विषय समजला पाहिजे, प्रश्न समजला पाहिजे. एखाद्या प्रश्नाच्या अनुषंगानं फॉर्मेट विषय मी बोललो होतो. एक समजा विषय समजला, टॉपिक समजला, मग त्या टॉपिकवर कोणते प्रश्न येऊ शकतात, डायमेन्शन्स लक्षात घेतले, प्रश्न समजला, मग प्रश्नामध्ये सुरुवात काय करणार, मध्ये काय लिहिणार, शेवट काय करणार हे आपल्याला माहीत पाहिजे. असं बोलू. या सगळं कुठे येऊन ठेपते शेवटी? विषय समजला का नाही तिथं. सेकंड टप्पा काय? प्रश्न समजला का नाही तिथं. तिसरा टप्पा काय? प्रश्नाला धरून उत्तराचा टेक ऑफ. बस, अजिबात घाबरायचं नाही. क्या डिमांड आहे त्या परीक्षेची. ध्यान देऊन तुम्हाला अभ्यास करावा लागेल, विषय समजून घेऊन अभ्यास करावा लागेल, एकदम ध्यान देऊन विषय समजून घेऊन, है ना. उत्तराचा सराव विषय तर आपण बोललोच होतो, बरोबर. ते सगळं होईल, पण असं मॅचला सुरुवात होण्याच्या अगोदरच अशा माइंडसेटनं नका न जाऊ की मी हारणारच आहे, मला हे जमणारच नाही. इंग्रजीत एक वाक्य आहे, नथिंग is impossible, पण मी या वाक्याला वेगळं वापरतो, एव्हरीथिंग is possible. काहीच अवघड नाही. हे तुमच्यावर आधारित आहे की या प्रक्रियेला तुम्ही सामोरं जाण्यासाठी स्वतःला तयार करता का नाही, बदल समजून घेता का नाही, बदल ॲक्सेप्ट करता का नाही आणि त्या दृष्टीनं स्वतःला तयार करता का नाही. हे सगळं करण्यासाठी आपण असे युजफुल व्हिडिओज आपल्या प्लॅटफॉर्मवर कायम टाकू. Just you stick to wicket, I will take care of other things. एकदम तुम्ही मैदानावर खेळपट्टीवर टिकून राहा, बाकी मी बघतो काय करायचं ते. I am with you, our team Rajmudra is with you. Okay friends, हे लेखी परीक्षेचं पॅटर्न सोपं आहे, काळजी नाही करायची. चला पुढच्या व्हिडिओत उद्या परत भेटूया. Take care, bye bye.